जर तुम्हाला ही केळी घालून प्रसादाच्या शिरासारखा शिरा बनवायचा असेल तर ही रेसिपी पहा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे कळेल. तर यासाठी सर्वप्रथम साहित्य बघा, इथे मी पाऊण वाटी घेतलेला आहे बारीक रवा. बारीक रवा असेल तर व्यवस्थित मोकळा मोकळा होतो, जास्त जाड रवा घेऊ नका. त्यानंतर जेवढा आपण रवा घेतला आहे तेवढीच घ्यायची आहे साखर. तर पाऊण वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. हे दोन्ही प्रमाण सम ठेवायचं म्हणजे आपला शिरा गोडीला छान होतो. आणि त्यानंतर अर्धी वाटीपेक्षा थोडासा कमी मी इथे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलेलं आहे. थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, जे तुम्हाला आवडतात ते घालू शकता. थोडीशी वेलची पावडर घाला. त्यानंतर इथे एक केळं घेतलेलं आहे बघा. आता हे एक वाटीचं पाऊण वाटीसाठी मी इथे अर्धं केळं वापरणार आहे, कारण हे मोठं केळं आहे. तर छोटं केळं असेल तर तुम्ही एक केळं पूर्ण वापरलात तरी चालेल या प्रमाणामध्ये. तर आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, एक मोठं पॅन वगैरे घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत पाऊण वाटी दूध. जेवढा आपण रवा घेतला आहे ना तेवढंच घ्यायचं आहे दूध, आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत पाऊण वाटी पाणी. म्हणजे दूध आणि पाणी समप्रमाणात घालायचं आहे. जेवढा रवा आहे तेवढाच वाटी दूध आणि तेवढंच पाणी घालायचं आहे. आता हे पाणी, दूध आणि पाणी उकळा ठेवलेलं आहे साईडला. तोपर्यंत कढईमध्ये थोडंसं तूप घालून आपण हे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. फक्त मनुका नाही घालायच्या, काजू बदाम जे तुम्ही घालाल ते घालून यामध्ये घालायचे आहे, कारण मनुका जे आहेत ना लगेच भाजतात आणि मग ते फुगतात, त्यामुळे टेस्ट त्याची बिघडते. म्हणून फक्त आपण तुपावरती हे काजू आणि बदाम थोडेसे हलकेसे भाजून घेणार आहोत. थोडंसं बघा हलकासं भाजून घेतल्यानंतर यामध्येच आपण घालणार आहोत रवा. म्हणजे काय होईल, रव्याबरोबर ड्रायफ्रूट्स हे चांगले भाजले जातील. आता इथे मध्यम गॅसवरती आपण हा रवा जो आहे चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा जर कच्चा राहिला ना तर रव्याची शिऱ्याची टेस्ट बिघडते, त्यामुळे मध्यम गॅसवरती मस्त खमंग असा आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर थोडं थोडंसं तूप घालते मी, एकसाथ पूर्ण तूप घालायचं नाही. आधी एक चमचा घातला होता मोठा भरून, आता थोडा परत अजून असं थोडं थोडं आपण घालत राहायचं आहे. म्हणजे काय होतं, रवा व्यवस्थित भाजला जातो. जास्त तूप असेल ना तर मग रवा भाजायला थोडा वेळही लागतो. थोड्या तुपावरती आधी व्यवस्थित भाजून घ्यायचा, कमी तुपावरती, आणि नंतर मग जसं जसं तुम्हाला वाटेल तसं थोडं थोडं घालत जायचं आहे. तर इथे बघा चांगला रवा भाजल्यानंतर थोडासा रवा अजून तूप घालते मी. तर गॅस एकदम मध्यमवरती ठेवलेला आहे. थोडासा असा लालसर कलर येईपर्यंत आपण हा रवा भाजून घेणार आहोत. तर रवा भाजताना अजिबात घाई करायची नाही. पाहिजे असेल तर गॅसचा फ्लेम मोठा असेल तर एकदम मंदवरती ठेवूनही तुम्ही हळूहळू मिक्स करत भाजत राहायचं आहे. या पद्धतीने जर रवा बनवला तर तुमचा जो शिरा बनवला तर एकदम परफेक्ट होतो शिरा. आता हा बघू शकता थोडा आपण जो रवा भाजलेला आहे तो अर्धा भाजला गेला आहे. त्यानंतर यामध्ये केळं कापून घालायचं आहे.
आणि ते स्पॅच्युलाच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे काय होतं, गरम झाला ना रव्याबरोबर केळं की चांगलं स्मॅश होतं आणि आपला रवा शिरा जो आहे चिकट होत नाही. त्यामुळे रव्याबरोबर केळं चांगलं भाजलं गेलं पाहिजे, नाहीतर काय होईल माहिती आहे, तुम्ही ऐन टायमाला घातलात, रवा चांगला भाजून झाला आणि नंतर जर केळी घातलात तर मग शिरा जो आहे चिकट होतो आणि जो केळीचा फ्लेवर येतो ना तो येत नाही. त्यामुळे रव्याबरोबर केळंही चांगलं भाजलं गेलं पाहिजे. तर या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हालाही खरंच खूप आवडेल ही पद्धत आणि एकदम जबरदस्त टेस्टी असा तुमचा शिरा जो आहे तयार होईल. आता जे आपलं उरलेलं तूप आहे ते सर्व मी घालून घेते, म्हणजे आपलं जो केळी वगैरे आहे तेही व्यवस्थित भाजली गेली. आता केळी घातल्यानंतर काय करायचं आहे लक्षात ठेवा, गॅस जो आहे एकदम मंदवरती ठेवायचं आहे, कारण केळीमुळे काय होतं त्याला ओलसरपणा असतो तर खाली लागू शकतं. त्यामुळे एकदम मंद गॅसवरती आपण ही केळी आणि रवा भाजून घेणार आहोत. आता मी जे मनुका ठेवल्या होत्या त्याही घालून घेते. जे तुम्हाला बेदाणे आवडत असतील तर बेदाणेही घालू शकता, जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडतात ना ते तुम्ही घालू शकता. आता हे थोडा वेळ आपण चांगलं परत भाजून घेणार आहोत. बघू शकता कलर छान असं लालसर आलेला आहे. इतपत आपल्याला हा रवा जो आहे चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि बघू शकता मोकळा मोकळा असा हा रवा झालेला आहे. केळी घातल्यामुळे अजिबात त्याला चिकटपणा अजून आलेला नाही, कारण केळं चांगलं भाजलं गेलेलं आहे. मस्त कलर आलेला आहे, बघू शकता. इतपत असं लालसर कलर येईपर्यंत आपण हा रवा भाजून घेतलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, गॅस एकदम मंदवरती करू शकता किंवा मग बंद करू शकता. आपल्याला यामध्ये घालायचं आहे दूध. तर दूध घातल्यानंतर काय होतं, दूध गरम असतं, रवाही गरम असतो, त्यामुळे वरती येतं पटकन. त्यामुळे थोडं थोडंसं घालायचं आणि मिक्स करत राहायचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल तर गॅस बंद करू शकता, नंतर चालू करू शकता. आता दूध घालून घेतलेलं आहे, गॅस माझा चालूच आहे आणि फटाफट मिक्स करत जाते. अजून आपण यामध्ये साखर घातलेली नाही आहे, लक्षात ठेवा. साखर आपल्याला सर्वात शेवटी घालायची असते, म्हणजे साखरेचा गोडवा चांगला टिकून राहतो शिऱ्यामध्ये. आता दूध घालून मिक्स करून घेतल्यानंतर बघू शकता मस्त उकळी येते आणि पटकन कवर करून याला वाफवून घ्यायचं आहे 2 मिनटं. पूर्ण दूध आटेपर्यंत आपण हे वाफवून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया. मस्त सुगंध सुटलेला आहे. आताही घालायचं यामध्ये साखर. तर जी साखर आपण एक पाऊण वाटी घेतली होती ती पूर्ण घालून घ्यायची आहे. आणि फ्लेवरसाठी मी थोडीशी 2 पिंच एवढं मीठ घालते. मिठामुळे ना गोडाची चव एकदम जबरदस्त लागते. थोडंसं मीठ घालून बघा. आणि वेलची पावडर घालायची आपला. वेलची ना मी थोडीशी मिक्सरमध्ये साखर घालून वाटून ठेवते, म्हणजे काय होतं पटकन वापरता येते. तर अशी पावडर तुम्ही घरी बनवून ठेवलात ना की जेव्हा काही गोडाचा पदार्थ करायचा असेल तर पटकन वापरता येते. आता साखर आणि घालून व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये साखर घातल्यानंतर जो हे मिश्रण आहे परत पातळ होईल, ते आपल्याला व्यवस्थित परत शिजवून घ्यायचं आहे. असं केल्याने बघा गोडाचा जो फ्लेवर असो, साखरेचा गोडवा, तो शिऱ्यामध्ये मस्त उतरतो आणि शिराही जबरदस्त चवीला लागतो. तर फक्त 2 मिनटं परत वाफवून घेऊया. जास्त वेळ वाफवायची नाही आहे आपल्याला, नाही तर खालून लागू शकतो. गॅस एकदम मंद करून आपण आता 2 मिनटं वाफवून घेतलेला आहे. परत मिक्स करून घेऊया. शकता मस्त असा चविष्ट केळी घालून आपला शिरा तयार आहे. हा इतपतच थोडासा असं पातळसर ठेवायचा, कारण थंड झाला ना की मग खूप घट्ट होईल जर तुम्ही आधीच याला जास्त शिजवलात तर. परंतु मला थोडेसे आवडत असेल तर ड्रायफ्रूट्स वगैरे घालून तुम्ही सर्व करू शकता. तर तयार आहे आपला केळी घालून केलेला.